आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. एन पी एस वात्सल्य मुलांच्या शिक्षणासाठी आणि लग्नाच्या खर्चासाठी योग्य आहे का? या सात चुका प्रश्न निर्माण करत आहे. जाणून घ्या अधिक माहिती. समोर आपण दुसरीसुद्धा अपडेट पाहणार आहोत. कर्मचाऱ्यांसाठी नवीन जी आर निर्गमित झालेला आहे. पाहूया सविस्तर. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस एन पी एस वात्सल्य सेम. नमस्कार मित्रांनो, चॅनलला आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. मुलांच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी बचत करण्यासाठी एन पी एस वात्सल्य हा सर्वोत्तम पर्याय दिसत नाही. कमी इक्विटी वाटप, वयाच्या अठराव्या वर्षापासून सुरू होणारी पेन्शन आणि मर्यादित तरलता यासारख्या अनेक मर्यादा आहेत. यामुळे मुलांच्या उच्च शिक्षणासाठी आणि इतर महत्त्वाच्या खर्चासाठी तात्काळ निधीची गरज असलेल्या पालकांना अडचण येऊ शकते. शेअर्समधील गुंतवणुकीवर मर्यादा व एन पी एस वात्सल्य योजनेतील गुंतवणुकीचा जास्तीत जास्त भाग इक्विटीमध्ये गुंतवला जाऊ शकत नाही. या योजनेअंतर्गत तुम्ही दोन प्रकारे गुंतवणूक करू शकता, ॲटो चॉईस आणि ॲक्टिव्ह चॉईस. परंतु दोन्ही पर्यायामध्ये तुम्ही तुमच्या रकमेच्या जवळ पंच्याहत्तर टक्के रक्कम इक्विटीमध्ये गुंतवू शकता. शंभर टक्के इक्विटी असलेले गुंतवणूक पर्याय दीर्घकालीन दृष्टिकोनातून चांगले मानले जातात. वयाच्या अठराव्या वर्षी पेन्शन. एन पी एस वात्सल्य योजनेअंतर्गत तुमचे मूल अठरा वर्षाचे झाल्यावर तुमच्याकडे दोन पर्याय आहेत. प्रथम, तुम्ही या योजनेतून संपूर्ण रक्कम काढू शकता. दुसरे, तुम्ही तुमच्या मुलाचे वात्सल्य पेन्शन खाते नियमित एन पी एस टियर एक मा खात्यात रूपांतरित करू शकता. जर तुमच्या मुलांचे वयाच्या अठराव्या वर्षी एन पी एस वात्सल्य योजनेतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर त्याला वीस टक्के रक्कम ठोस दिली जाईल. उर्वरित ऐंशी टक्के रकमेसह वार्षिक योजना खरेदी केली जाईल. यानंतर तुमच्या मुलाला वयाच्या अठराव्या वर्षीपासून पेन्शन वार्षिकी मिळणे सुरू होईल. तथापि वयाच्या अठराव्या वर्षी जमा केलेली रक्कम दोन पॉईंट पाच अडीच लाख रुपयापेक्षा कमी असल्यास संपूर्ण रक्कम तुमच्या मुलाला ठोस रक्कम दिली जाईल. साधारणपणे ह्या वयात मुलांच्या उच्च शिक्षणासाठी पालकांना पैशाची खूप गरज असते. अशा परिस्थितीत अठराव्या वर्षी मुलांना पेन्शन दिल्याने दीर्घकालीन बचतीचा हेतू साध्य होत नाही. फ्लेक्सिबिलिटीची कमी. एन पी एस वात्सल्य योजना ही सेवानिवृत्त उपदान आहे. या याद्वारे पालक आपल्या मुलांच्या निवृत्तीचे नियोजन करू शकतात. या योजनेच्या नियमानुसार तुम्ही फक्त तीन वेळा आंशिक पैसे काढू शकता. याशिवाय मुलाचे शिक्षण, गंभीर आजार आणि अपंगत्व असल्यास पालक त्यांच्या एकूण योगदानाच्या पंचवीस टक्केपर्यंत काढू शकतात. मूल अठरा वर्षाचे होण्यापूर्वीच आंशिक पैसे काढण्याची सुविधा उपलब्ध आहे. मूल अठरा वर्षाचे झाल्यावर पालकांना उच्च शिक्षणाची पैशाची गरज असते. मात्र एन पी एस वात्सल्य हे करत नसल्याचे दिसते. नियमित एन पी एस योजनेअंतर्गत निवृत्तीच्या वेळी जमा केलेली रक्कम पाच लाख रुपयापेक्षा कमी असल्यास तुम्ही तुमच्या एन पी एस खात्यातून एकरकमी रक्कम काढू शकता. परंतु एन पी एस वात्सल्य योजनेत तुम्हाला एकरकमी पैसे काढण्याची सुविधा मिळते, फक्त जर जमा केलेली रक्कम मुदतपूर्तीवर अडीच लाख रुपयापेक्षा कमी असेल तर.
पूर्ण पैसे काढण्यासाठी कमी मर्यादा. पेन्शन योजनेतून एकरकमी काढता येणाऱ्या रकमेबाबत तफावत आहे. जे मूल प्रौढ होईल आणि एन पी एस वात्सल्य कॉर्पस म्हणून तीन लाख रुपये असेल त्याला ठोस फक्त साठ हजार रुपये मिळतील. एन त्याला अडीच दोन पॉईंट चार लाख रुपयांची वार्षिक खरेदी करावी लागेल. ही रक्कम अनेक प्रकरणामध्ये पुरेशी असू शकत नाही. एन पी एस वात्सल्यामध्ये नियमित एन पी एस प्रमाणे किमान पाच लाख रुपयाची मर्यादा प्रदान करता आली असती. दीर्घ लॉक इन कालावधी. एन पी एस वात्सल्य योजनेतील लॉक इन कालावधी बराच मोठा आहे. लॉक इन कालावधी मुलांचे वय अठरा वर्षा पूर्ण होईपर्यंत आहे. जर मुलाने एन पी एस वात्सल्यमधून टाय एक एन पी एस खात्यात जमा करण्याचे निवडले तर नियमित एन पी एस खात्याचा लॉक इन कालावधी वयाच्या साठ वर्षापर्यंत चालू राहील. अशा परिस्थितीत पेन्शनच्या उद्देशाने ही योजना निवडणाऱ्या मुलांसाठी आजीवन लॉक इन कालावधी असल्याचे दिसते. लिक्विड लिक्विडिटीचा अभाव. या व्यतिरिक्त मूल अठरा वर्षाचे होईपर्यंत केवळ तीन वेळा आंशिक पैसे काढण्याची परवानगी आहे. तथापि बहुतेक मोठे खर्च मूल अठरा वर्षाचे झाल्यानंतर होतात. मुलांचे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, संशोधन, स्पेशलायझेशन स्टडीज किंवा लग्न यासारख्या प्रमुख प्रसंगी पालकांना पैशाची गरज भासू शकते. तज्ज्ञ म्हणतात की एन पी एस वात्सल्य ही पेन्शन योजना असल्याने पालकांना त्यांच्या मुलांच्या खर्च भागवण्यासाठी मर्यादित पैसे काढण्याची ऑफर देते. पालकांना त्यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या पैशाची गरज असताना ही ही योजना मदत करू शकत नाही. सात. कराबाबत परिस्थिती स्पष्ट नाही. नियमित एन पी एसची वितरित व्यक्तीसाठी एन पी एस वात्सल्याचा कर लाभाबद्दल स्पष्टतेचा अभाव आहे. N P S E E T कर आकारणीचा लाभ देते. तज्ज्ञांच्या मते सरकारने एन पी एस वात्सल्य अंतर्गत पालकांनी त्यांच्या मुलांसाठी केलेल्या गुंतवणुकीवर उपलब्ध कर लाभास स्पष्ट करणे आवश्यक आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. चोवीस फेब्रुवारीला नवीन जी आर निर्गमित. राष्ट्रीय पेन्शन योजना एन पी एस आणि नवीन शासन निर्णयाचे महत्त्व. गव्हर्नमेंट एम्प्लॉय महाराष्ट्र राज्य पेन्शन योजना एन पी एस ही राज्य शासन कर्मचाऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली एक परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना आहे. रुग्णता आणि सेवानिवृत्तीचा लाभ. कार्यरत अस कारण कर्मचाऱ्यांची जर प्रकृती गंभीर असेल आणि त्यांना सेवानिवृत्ती पत्करली असेल तर त्यांना रुग्णता निवृत्तीवेतन व इतर आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. निवृत्ती लाभ. शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवा उपदान लागू करण्यात आले आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल. शालेय शिक्षण विभागाचा निर्णय चौदा जून दोन हजार तेवीस. शालेय शिक्षण विभागाने दिनांक चौदा जून दोन हजार तेवीस रोजी स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित केला, ज्यामध्ये मान्यताप्राप्त तसेच अनुदानित अशासकीय प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील कर्मचाऱ्यांना वरील लाभ लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. शासन शुद्धीपत्रकातील सुधारणा. पूर्वीच्या आदेशानुसार दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, जिल्हा परिषद आणि अध्यापक विद्यालयातील शंभर टक्के अनुदानित शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना ही योजना लागू होती.
तथापि नवीन सुधारित निर्णयानुसार जिल्हा परिषदा तसेच मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित शाळांमधील सर्व पात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही एन पी एसच्या तरतुदी लागू राहणार आहेत. या निर्णयाचा कोणाला फायदा होणार? शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आर्थिक सुरक्षिततेत वाढ होईल. तसेच सेवानिवृत्तीनंतरच्या जीवनासाठी स्थिरता, कुटुंबीय कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांना कुटुंब निवृत्ती वेतन आणि इतर लाभ मिळतील. रुग्णता से सेवानिवृत्त कर्मचारी, गंभीर आजारामुळे सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन आणि आर्थिक सहाय्य मिळेल. सेवानिवृत्त कर्मचारी निवृत्तीवेतनानंतर त्यांना सेवा उपदान अन्य फायदे मिळतील. फायदा घेण्यासाठी उपाययोजना. एन पी एस योजनेत नोंदणी. पात्र कर्मचाऱ्यांनी वेळेत एन पी एसमध्ये नोंदणी करणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्राची पूर्तता. पेन्शन अर्ज, आधार कार्ड, बँक खाते तपशील आणि अन्य आवश्यक कागदपत्रे तयार ठेवावीत. वित्त विभागाशी संपर्क. लाभ मिळवण्यासाठी संबंधित वित्त विभाग किंवा शालेय शिक्षण विभागाशी वेळोवेळी संपर्क ठेवावा. ऑनलाईन पेन्शन पोर्टलचा वापर. शासनाच्या अधिकृत पोर्टलवर आपली माहिती अद्ययावत ठेवावी. शासन निर्णयाचे पालन. नवीन शासन निर्णय आणि सुधारणा यांची नियमित माहिती घेणे आणि त्यानुसार आवश्यक कारवाई करणे गरजेचे आहे. निष्कर्ष. शासनाने घेतलेल्या ह्या निर्णयामुळे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेतील सुधारणा आणि शासनाच्या नवीन मार्गदर्शक तत्वामुळे सरकारी व अनुदानित शिक्षण संस्थांमधील कर्मचाऱ्यांची निवृत्तीनंतरची आर्थिक स्थिती मजबूत होईल. यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांनी आवश्यक कागदपत्रे, नोंदणी आणि शासन निर्देशांचे पालन करून योजना प्रभावीपणे अंमलात आणावी.